श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या सर्वांचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या चरणी एवढीच प्रार्थना करते की स्वामी कृपेने आपल्या मनातील सर्व चांगल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण होत. उद्या आहे आषाढी पौर्णिमा, गुरुपौर्णिमा, ज्याला व्यास पौर्णिमा देखील म्हटलं जातं. व्यास मुनींचा या दिवशी जन्म झालेला होता आणि त्यापासूनच गुरुपौर्णिमा ही प्रख्यात झालेली आहे. आणि या दिवशी घरात चुकूनही या भाज्या आहेत काही, त्या अजिबात करायच्या नाहीत की ज्यामुळे घरावरती संकट ओढावतं, घराची जी प्रगती आहे ती थांबते, मुलाबाळांची प्रगती थांबण्याला कारणीभूत ठरतात या ३ भाज्या. तर याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आज घेणार आहोत की कोणत्या चुका उद्याच्या दिवशी आपल्याला टाळायच्या आहेत. तेव्हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल, माहिती आवडली तर नक्कीच आपलं चॅनल सबस्क्राईब देखील करा, त्यासोबत भरपूर शेअर देखील करा. उद्याच्या दिवशी आपल्याला आपल्या गुरूंची पूजा करायची असते. जसं की आपली पहिली गुरु ही आई असते, याच्यासाठी आपल्याला आईची कृतज्ञता व्यक्त करायची असते. मनापासून आईला नमस्कार वगैरे करायचा असतो. आई जरी या धर्तीवरती नसेल, तुमची काही कारणास्तव तुमच्यासोबत नसेल, भगवंताच्या घरी गेली असेल, तरी देखील तिच्या चांगल्या ज्या आठवणी होत्या त्या आठवून तिला स्मरण करायचं आहे आणि कृतज्ञता व्यक्त करायची आहे की आईने हे आपल्याला सुंदर देह, सुंदर शरीर दिलेलं आहे, सुंदर जीवन दिलेलं आहे की ज्यामुळे आपण ही सृष्टी पाहतो, असे डोळे छानपैकी आपल्याला हे आईनेच दिलेले आहेत. आणि अशा या आईला मनापासून कृतज्ञता व्यक्त करायची आहे. त्यासोबतच आपल्याला गुरूंचे आभार आपले मानायचे आहेत. जे तुम्ही गुरु मानला असेल कोणत्याही देवाला, त्या देवाचे आभार आपल्याला मानायचे आहेत की हे देवा, तुम्ही माझ्या पाठीशी राहा, ही मनापासून प्रार्थना देखील देवाला करायची आहे. आणि उद्याच्या दिवसभरात आपल्याला उपवास करायचा आहे, पूर्णपणे शाकाहारी राहण्याचा प्रयत्न करायचा आहे. अजिबात चुकून देखील, अगदी कसं होतं की जरी नवीन तुमची डिलिव्हरी वगैरे झाली असेल किंवा तुमच्या मुलीची झाली असेल, घरात लहान बाळ असेल किंवा असं एखादं पेशंट असेल की ज्याला रोजच्या रोज अंडी डॉक्टरांनी सांगितली असतील खायला, तरी देखील उद्याच्या दिवशी एका दिवसासाठी त्यांना कोणत्याही प्रकारचं नॉनव्हेज अजिबात देऊ नका. मग ते अंडी असो, मांस असो, कोणत्याही प्रकारचं नॉनव्हेजच्या ज्या गोष्टी आहेत त्या उद्याच्या दिवशी आपल्याला घरामध्ये अजिबात करायच्या नाहीत आणि कुठल्या व्यक्तीला देखील घरातल्या खाऊ द्यायच्या नाहीत. त्यासोबतच उद्याच्या दिवशी व्यसनापासून लांब राहण्याचा प्रयत्न करायचा आहे. व्यसन म्हणजे काय, तर फक्त दारूच का, तर असं नाही. व्यसन म्हणजे एकमेकांची निंदा करणं, परनिंदा करणं हे देखील व्यसनच आहे. वाईट कर्म उद्याच्या दिवशी अजिबात करायचं नाही. मनामध्ये दुसऱ्यांच्या उद्याच्या दिवसभरात अजिबात वाईट विचार येऊ द्यायचे नाहीत. फक्त परमार्थ करायचा आहे. आपलं मन हे ईश्वराशी, आपल्या गुरुशी एकनिष्ठ करण्याचा प्रयत्न करायचा आहे. आता उद्याच्या दिवशी आपल्याला कडू जे पदार्थ आहेत त्याचा त्याग करायचा आहे. उद्या संध्याकाळी ज्यावेळी तुम्ही उपवास सोडाल त्यावेळी कोणत्याही प्रकारचा भोपळा अजिबात खायचा नाही. मग तो काशी भोपळा असो, दुधी भोपळा असो, कोणत्याही प्रकारचा भोपळा असो, तो खायचा नाही. त्याचसोबतच उद्याच्या दिवशी आपल्याला वांग देखील अजिबात खायचं नाही. आणि कारले हे कडू असतं, त्याच्यासाठी कारले देखील खायचं नाही. उद्याच्या दिवशी आपल्याला तोंडलेची भाजी देखील खायची नाही. जे तुरट, कडू आणि आंबट पदार्थ असतील असे अजिबात खायचे नाहीत. उद्याच्या दिवशी आपल्याला कांद्याची भाजी देखील अजिबात खायची नाही. जी कांद्याच्या पातीची आपण भाजी बनवतो ती भाजी उद्याच्या दिवशी खायची नाही. मेथीची भाजी अपवाद आहे. मेथीची भाजी तुम्ही खाल्लीत तरी देखील चालेल, कारण मेथी ही माता लक्ष्मीला अतिशय म्हणजे अतिशय प्रिय आहे. उद्याच्या दिवशी आवर्जून आपल्याला खीर बनवायची आहे. खिरीचा नैवेद्य प्रथम तर आपल्याला चंद्राला दाखवायचा आहे आणि नंतर माता लक्ष्मीला दाखवायचा आहे आणि नंतर आपल्या घरातल्या कुटुंबात जेवढे सदस्य असतील त्या सदस्यांना देखील हा नैवेद्य, ही खीर ही खायला द्यायची आहे. मात्र बाहेरची एखादी व्यक्तीने तुम्हाला खीर दिली किंवा पेढे दिले, कोणताही पांढरा पदार्थ दिला तर तो अजिबात ग्रहण करायचा नाही. याशिवाय जर तुमच्या शेजारी अगदी तुमचे शत्रू जरी असतील आणि त्यांनी सत्यनारायण पूजेसाठी तुम्हाला आमंत्रण दिलं आणि तुम्ही त्यांच्या घरी गेलात तरी देखील सत्यनारायण प्रसाद हा डावलायचा नाही, प्रसाद हा घ्यायचाच आहे, कारण ते पूर्णपणे आपण देवावरती सोडलेलं असतं. आणि सत्यनारायण पूजेचं ज्या ज्या वेळी आपल्याला आमंत्रण येतं त्यावेळी आपण ते आमंत्रण स्वीकारायचं असतं, त्या ठिकाणी जायचं असतं. त्याचवेळी आपल्या घरी लक्ष्मी माता ही आगमन होत असते, लक्ष्मी माता स्थिर राहण्यासाठी मदत होते. त्याच्यासाठी जिथे जिथे सत्यनारायण असेल, सत्यनारायणची पूजा असेल, मग तुमचे शत्रू जरी असतील तरी त्या ठिकाणी आपल्याला पंचामृत दिलं जातं, शिऱ्याचा प्रसाद दिला जातो, तर तो तुम्ही घ्यायचा आहे. तुमचा उपवास असेल तरी देखील तुम्ही शिऱ्याचा प्रसाद घेऊन घरी येऊ शकता, तुमच्या घरातल्या कोणत्याही मेंबरला देऊ शकता. तिथे पाया पडतानाच देवाला म्हणायचं आहे की मी निशंक मनाने हा प्रसाद घेत आहे, जे काही दोष असतील, जे काही इडापिडा असेल ती माझी हरण करा तुम्ही, अशी विनंती प्रभू विष्णू महाराजांना आपल्याला करायची आहे आणि नंतर तो प्रसाद घ्यायचा आहे. तर उद्याच्या दिवशी नक्कीच हे नियम पाळा, आपल्या आयुष्यामध्ये भरभराट आल्याशिवाय राहणार नाही. आणि या ज्या गोष्टी आहेत त्या अजिबात करायच्या नाहीत. पूर्णपणे काटेकोरपणे आपल्याला उद्याची पौर्णिमा ही साजरी करायची आहे. झालेली सेवा ही स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करून आजचा माहिती मी इथेच थांबवते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.